बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. ही योजना सुरू झाल्यानंतर जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वेळेवर लाभ मिळाला. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून लाभ वेळेत मिळत नाहीये. जूनचा लाभ अजूनही मिळालेला नाही. योजनेच्या निकषानुसार झालेल्या पडताळणीत राज्यातील दहा लाखाहून अधिक महिलांचा लाभ बंद झालाय. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील त्रेपन्न महिलांनी लाभ बंद करण्याची मागणी केली आहे. आम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार असल्यानं लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करावा अशी मागणी योजनेच्या संकेतस्थळावर करण्यात आली आहे. का लाभ बंद करण्याची मागणी केली आहे त्याची कारणं बघूया आपण. लाडकीचा लाभ बंद करण्याची त्रेपन्न महिलांनी मागणी केली आहे. निकषांच्या आधारे पडताळणीत अपात्र होण्याची त्यांना भीती आहे. अपात्र ठरल्यावर पूर्वीच्या लाभाची रक्कम वसूल होण्याची त्यांना भीती आहे. दीड हजार रुपयांच्या लाभात वाढ होण्याची आशा मावळली. दरमहा पंचवीस तारखेपर्यंत लाभ मिळेल अशी आशा होती, मात्र वेळेत लाभ मिळत नाहीये.
त्यांना आता दीड हजार रुपये दिले जातात. आमचा लाडक्या बहीण योजनेला विरोध नाही, त्यांना एकवीसशे रुपये मिळालेच पाहिजेत अशी मागणी नाना पटोलेंनी केली आहे.
आताच आपले उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले की लाडक्या बहिणीच्या बद्दलचा विरोध आहे का? अध्यक्ष महाराज, आम्हाला बिलकुल अजिबात नाही. आम-, आम्ही आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही एकतीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देऊ अशा पद्धतीचं आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं. यांनी सांगितलं होतं की एकवीसशे रुपये देऊ. एकवीसशे रुपये देण्याच्या जागी हे पंधराशे, पंधराशेच्या पेक्षा आता पाचशेवर आले. यांनी वेगळ्या वेगळ्या काही त्याच्यात सांगितलं की इतका लाभ भेटलेला आहे, तो लाभ भेटलेला आहे. पहिले काय या सरकारला दिसलं नव्हतं, हे सरकारमध्येच होते. ज्यावेळेस यांनी घोषणा केली पंधराशे रुपयाची त्यावेळेस हे सरकारमध्येच होते, तेच वित्तमंत्री होते, ते आता, अ, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. मग तुम्ही सत-, सत्तेत असताना तुम्हाला राज्याच्या तिजोरीत काय भार पडणार आहे काय नाही, मग तुम्ही पंधराशे रुपये दिले, पंधराशेच्या जागी आता पाचशेवर काय आलेत? आमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही एकवीसशे रुपयेच दिले पाहिजेत, हे मागणी आमची आहे या ठिकाणी अध्यक्ष महाराज.